राज्य सहकारी शिखर बँक आता थेट गाव पातळीवरील विकास सहकारी सोसायट्यांना पतपुरवठा करणार आहे. जिल्हा बँका अडचणीत आलेल्या जिल्ह्यामधील शेतकऱ्यांना या निर्णयाचा थेट फायदा होणार असल्यानं या सावकार पीडित शेतकऱ्यांची आर्थिक पिळवणूक थांबू शकेल. पाहूयात या संदर्भातला झी 24 तासचा Special Report.
Shikhar bank थेट ग्रामीण सोसायट्यांना कर्ज देणार. अनेक जिल्हा बँका दिवाळखोरीत, शेतकऱ्यांना कर्ज मिळेना. शिखर बँकेकडून थेट पतपुरवठ्याचा प्लान तयार. महाराष्ट्रात आज मितीला 31 जिल्हा बँका आहेत. मात्र त्यापैकी तब्बल 20 जिल्हा बँका आर्थिक दृष्ट्या अडचणीत असून त्यापैकी 7 बँका तर थेट दिवाळखोरीतच निघाल्यात. परिणामी संबंधित जिल्ह्यातील गाव पातळीवरच्या विकास सहकारी सोसायट्यांनाही शेतकऱ्यांना कर्ज पुरवठा करता येत नाहीये. अगदी उदाहरणच द्यायचं झालं तर एकट्या वर्धा जिल्ह्यातील 70% शेतकरी वर्ग हा जिल्हा बँक अडचणीत असल्यानं सावकाराच्या पाशात अडकल्याचं समोर आलंय. म्हणून केंद्रीय सहकार राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ यांनी गाव पातळीवरच्या सोसायट्यांना थेट कर्ज पुरवठा करता येऊ शकेल का अशी विनंती शिखर बँकेला केली आहे.
अशा सोसायटींना थेट राज्य सहकारी बँकेने आता त्यांच्या आर्थिक परिस्थिती पाहून सगळे निकष तपासून त्यांना सरळ थेट अर्थसहाय्य पुरवावं अशा पद्धतीची चर्चा मागच्या काही काळापूर्वी माननीय राज्य सहकारी बँकेचे प्रशासक जे आहेत बाळासाहेब अनास्कर त्यांच्यावर झाली होती. त्यांनी त्यावेळेला सहकार या विषयामध्ये अगदी सकारात्मक अनुकूलता दर्शवली होती आणि आजही त्यांनी सांगितलं की आम्ही 100% हे काम आपल्या चर्चा झाल्याप्रमाणे आम्ही सुरू केलं. त्यामुळे एक मोठा दिलासा अशा जिल्ह्यातल्या सोसायट्यांना मिळेल की ज्या जिल्ह्यातल्या सहकारी बँका अडचणीत आहेत.
तसं पाहिलं तर 3 टायर पतपुरवठा प्रणालीमध्ये गाव पातळीवरच्या सहकारी सोसायट्यांना थेट कर्ज पुरवठा करता येत नाही. म्हणूनच शिखर बँकेनं आर्थिकदृष्ट्या अडचणीत आलेल्या जिल्हा बँकांमार्फत हे प्रस्ताव मागवले असून मागणीनुसार त्यांना थेट पतपुरवठा देखील उपलब्ध करून दिला जाणार आहे.
महाराष्ट्रातल्या तब्बल 7 DCC बँका म्हणजे जिल्हा सहकारी बँका ह्या मोडीत निघाल्यामुळं त्या जिल्ह्यामध्ये सहकारी सोसायट्या ज्या गाव पातळीवरच्या त्यांना पतपुरवठाच होत नाही. त्यामुळं नाईलाजानं तिथल्या शेतकऱ्याला सावकाराच्या दारात जावं लागतं आणि सावकारी त्यांची पिळवणूक करतोय. म्हणूनच आता ह्या MSC बँकेने म्हणजे राज्य शिखर बँकेनं थेट त्या पॅक्सना म्हणजे त्या बहुउद्देशीय विकास सहकारी सोसायट्यांना पतपुरवठा करण्याचं धोरण स्वीकारलेलं आहे आणि तब्बल 1000 कोटीचा निधी या माध्यमातून थेट पॅक्सना वाटप केला जाणार आहे. त्यामुळे शेतकऱ्यांसाठी खूप मोठी आनंदाची बातमी आहे.
दरम्यान याबाबत आम्ही राज्य शिखर बँकेचे प्रशासक विद्याधर अनास्कर यांना विचारलं असता त्यांनीही या सहकारी सोसायट्यांना काही अटी शर्थींवर तब्बल 1000 कोटींच्या वर पतपुरवठा वितरणासाठी सज्ज ठेवल्याचं स्पष्ट केलंय.
1-1.5 हजार कोटीची प्रोव्हिजन आमच्याकडं आहे. त्यामुळे जेवढ्या सोसायट्या या जिल्हा बँकेच्या माध्यमातून आमच्याकडे अप्रोच होतील त्या सगळ्या लोकांना आम्ही कर्ज पुरवठा करू.
देशभरात तब्बल 68,000 सहकारी सोसायटी असून त्यापैकी एकट्या महाराष्ट्रामध्ये 21,000 आहेत आणि या माध्यमातून शेतकऱ्यांना खरीप हंगामासाठी 18,000 कोटी तर रब्बी हंगामासाठी 5 ते 7 हजार कोटींचा पतपुरवठा केला जातो. मात्र काही राजकीय नेत्यांनी या जिल्हा बँकांमधून सहकारातून स्वतःचाच स्वाहाकार माजवल्यानं आज मितीला अनेक ग्रामीण जिल्हा बँका मोडकळीला आल्या. म्हणूनच थेट गाव पातळीवरच्या सहकारी विकास सोसायट्यांना थेट शिखर बँकेमार्फत कर्ज पुरवठा करण्याचा पर्याय पुढे आलाय आणि यात सहकार विभागाला यश आलं तर सावकारीच्या माध्यमातून विशेषतः विदर्भ आणि मराठवाड्यात सुरू असलेली शेतकऱ्यांची आर्थिक लूट नक्कीच थांबू शकेल. कॅमेरामन नितीन सह चंद्रकांत फुंदे, Zee 24 Taas, Pune.